लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळाले म्हणे आज, खरं आहे का? आज आले ऑगस्टचे पैसे म्हणे आणि 3000 रुपये कसे काय सांगतो सर्व, व्हिडिओ पूर्ण बघा. SMS तुम्हाला आला असेल, हो SMS भरपूर बहिणींना पडले आज पैसे अजून, त्याबद्दल आपण समजून घेऊया. एका मिनिटाचा व्हिडिओ आहे हा, एका मिनिटाचा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला एका मिनिटात सर्व सांगतो मी, जास्त लांब व्हिडिओ नाही, फक्त एका मिनिटाचा व्हिडिओ आहे, पूर्ण बघा व्हिडिओ. हे बघा, तर भरपूर बहिणींना जुलैचे 1500 रुपये आलेले नाहीत. आता हे जुलैचे पैसे पडलेत ना, अशा भरपूर बहिणींना जुलैचे 1500 रुपये आले नाहीत. आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल किंवा काही कारणास्तव जुलैचे 1500 रुपये भरपूर बहिणींना आले नाहीत. जुलैचे 1500 रुपये आणि ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये, ऑगस्टचे 1500 रुपये असे 2 महिन्याचे एकत्र 3000 रुपये काही बहिणींना मिळणार आहेत. अजून सुरुवात झालेली नाही, परंतु ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत 3000 रुपये बहिणींना मिळतील आणि ज्यांना सर्व हप्ते मिळालेले आहेत त्यांना ऑगस्टचे 1500 रुपये मिळतील.